गेला आश्रमात जागा काय भेटली नाही. सूर्य भगवान आता मावळतीला जात आहेत. परिक्रमावासी पुढच्या आश्रमाच्या शोधात आहेत. आज 25 किलोमीटर प्लस अंतर झालं आहे. सगळं अंतर आश्रमात पोहोचल्यानंतर कळतं किती किलोमीटर आपण कुठलं आश्रमाचं हे केलं आहे. narmade har, narmade har. ते बाबाजी त्यांना चालायला होत नाही म्हणून परिक्रमा करतायत. त्यांचे जे शिष्य लोक आहेत त्या बाबाजींना अशा पद्धतीने आणतात.
बाबांना पाय नाही तरी बाबा पायी परिक्रमा करत आहे गाडीवर बसून. सेविक शिष्य लोक.
फायनली आश्रम भेटलं आहे इकडं. आणि आपल्याला आश्रम तर छोटंसं होतं, छोटीशी कुटिया. आपल्याला इथं रस्त्याच्या कडेला खाली मस्त आसन लावून जागा भेटली. इथं बाबा पण आहेत. बाबा मी सध्या सोबतच आहोत. आता मैयाची आरती, भोजन, भजन, परत झोपणं, सकाळी परत 3:30-4ला उठून मार्गस्थ व्हायचं. narmade har. गावातली मंडळी सेवा देताना इकडं सगळं आपले पात्र घेऊन जेवायला बसलेले आहेत.
आप सभी
राम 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 राजा राम राम राम
सीता राम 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 सीता
राम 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 सीता राम राम राम
राजा राजा राम
सदा शिवा
सदा शिवा.
आजची भोजन प्रसादी खिचडी, ताक, सदा शिवा ओम नर्मदा.